आता आम्ही अकरा वाजता जरांगे साहेबांची आरोग्य तपासणी केली. त्यामध्ये पल्स घेतला, पल्स त्यांचा त्र्याऐंशी आहे. बी पी मोजलं, बी पी एकशे आठ बाय पंच्याहत्तर आहे आणि एस पी ओ टू म्हणजे ऑक्सिजन लेवल किती आहे ते पण तपासली, ते सत्त्याण्णव आहे. आणि रँडम ब्लड शुगर घेतली तर रँडम ब्लड शुगर काल त्र्याऐंशी शहाण्णव होती आणि आज एकाहत्तरवर आलेली आहे. त्यामुळं दोनच दिवसामध्ये त्यांची शुगर म्हणजे कालपासून आज म्हणजे चोवीस घंट्यामध्ये त्यांची जवळपास पंचवीसनं शुगर कमी झाली आणि सत्तरच्या खाली येता कामा नये. सत्तरच्या खाली जर आली तर मग थोडंसं रिस्क उद्भवू शकते. त्यांना अशक्तपणा, चक्रा, थकवा किंवा असे झटके वगैरे येण्याची शक्यता आहे किंवा किडनीवर परिणाम होण्याची शक्यता असते. त्यामुळं वेळीच खबरदारी घेणं गरजेचं आहे. आम्ही त्यांना ओ आर एस किंवा I V fluid घेण्यासाठी रिक्वेस्ट केली होती, पण त्यांनी जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत उपचार घेण्यास नकार दिलेला आहे. कुठल्याही प्रकारचं सलाईन किंवा ओ आर एस किंवा पाणी असं घेणार नाही असं त्यांनी स्पष्ट सांगितलं.